लोणावळ्यासाठी एखादं पार्किंगचं पार्किंग झालीच पाहिजे. जशी पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, तशी लोणावळ्यामध्ये जर एखादं पार्किंगसाठीचं हे सुरू झालं तर मग त्याच त्यातून नक्कीच पार्किंगचा प्रश्न सुटेल.
सुरू झालं तर बरोबर.
भाजपची सत्ता असताना बरीच कामं झालेली आहे, परंतु ही कामं झाल्यानंतरही काही समस्या ज्या मूलभूत समस्या आहे ह्याच प्रभागात मी राहत असल्यामुळं त्या फार जवळून पाहिलेल्या आहे.
बरोबर. हं, हं, हं.
जसं की सर्वात मोठी समस्या जी आहे ती भांगरवाडीची म्हणजे ट्रॅफिकची समस्या. तर ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी मी कायम क कटिबद्ध राहील. आणि दुसरं म्हणजे मला एक सांस्कृतिक भवन आपल्या भांगरवाडीकरांसाठी हवं आहे, जे कलेमध्ये इंटरेस्टेड आहे किंवा विरंगुळा केंद्र किंवा सांस्कृतिक केंद्र, ह्यासाठी मी एक प्रयत्नशील राहील.
नमस्कार, मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात मी प्रदीप वाडेकर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना माहीतच आहे की आत्ता सध्या लोणा नगर परिषदेच्या निवडणुकीला जोरदार सुरुवात झाली असून प्रचार फेऱ्या सुरू झालेल्या आहेत. यामध्ये अनेक उमेदवार, विशेषतः महिला उमेदवार जास्त संख्येने या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आहेत. अशीच एक महिला गृहिणी भांगरवाडी प्रभाग क्रमांक सहा यामध्ये निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे. त्या आहेत ॲडव्होकेट सौ रेश्मा अर्जुन पाठारे. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही या पहिल्यांदाच या रिंगणात आलात, राजकारणाच्या ॲडव्होकेट आहात. ॲडव्होकेट रेश्मा अर्जुन पाठारे सुशिक्षित आहात आणि या राजकारणात येण्याची तुमची संकल्पना काय किंवा तुमचा परिचय तुम्ही दिला तर बरं होईल.
येस, नमस्कार. मी ॲडव्होकेट रेश्मा अर्जुन पाठारे. मी गेली पंधरा वर्ष भांगरवाडी या ठिकाणी वास्तव्यास आहे. माझं शिक्षण हे शालेय शिक्षण हे लोणावळ्यातच झालेलं आहे. इनफॅक्ट माझ्या वडिलांचं पण शालेय शिक्षण हे लोणावळ्यात झालेलं आहे, अगदी दुसरीपासून. त्यामुळे लोणावळ्याशी माझा अगदी पहिल्यापासून, लहानपणापासून कनेक्ट आहे. माझं शालेय शिक्षण हे पुरंदरे हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतरचं शिक्षण हे व्ही पी एस कॉलेजमध्ये झालं. त्यानंतर मी पुणे विद्यापीठाची एल एल बी ही पदवी प्राप्त केलेली आहे. त्यामुळे कायद्याचं ज्ञान आहे मला. डिप्लोमा इन कम्प्युटर नेटवर्किंग हेही माझं एक ॲडिशनल शिक्षण आहे.
अच्छा,
मी गेली पंधरा वर्ष शैक्षणिक एक एका शैक्षणिक संस्थेमध्ये कार्यरत होते आणि आता मी समा राजकारणात येत आहे. तर माझं ह्याच्या मागचा एकच उद्देश आहे की एक सुशिक्षित लोक ह्या म विशेषतः महिला या क्षेत्रात याव्या, ज्याला राजकीय कुठलंही पद नसेल तरीही एक स्पष्ट, एक पारदर्शक हेतू आहे लोकांच्या सेवा करण्याचा, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा. आणि आम्ही गेली कित्येक वर्षापासून माझे पती श्री अर्जुन दशरथ पाठारे त्यांच्याबरोबर मी प्रत्येक सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक काही ज्या काही लोकांच्या समस्या असतील त्यांच्याबरोबर जोडली गेलेली आहे. तर त्यामुळे मी ही कामं फार जवळून पाहिली आहेत त्यांच्यासोबत राहून.
हम्म.
तसेच भारतीय जनता पक्षाच्या बरोबर राहून आम्ही त्यातही सक्रिय आहोत, पक्ष बांधणीचं काम करत आहोत. तर त्यामुळे मी एक लोकांची समस्या सोडवण्यासाठी एक ठोस व्यासपीठ लागतं, प्रशासकीय कामं करण्यासाठी ठोस व्यासपीठ लागतं आणि त्या हेतूने मी राजकारणात येत आहे.
नक्कीच नक्कीच तुमचा हेतू चांगला आहे आणि अशी जर सुशिक्षित महिला या प्रभागाला मिळाली तर नक्कीच या प्रभागाचा विकास होणार आहे. पण हा प्रभाग क्रमांक सहामध्ये तुमच्या दृष्टीने तुम्ही आता गेली अनेक वर्ष या प्रभागात राहतात आहेत, मला वाटतं पंधरा वर्ष तुम्ही झालेले आहेत, तर या प्रभागामध्ये काय समस्या तुम्हाला जाणवल्या?
तसं मागच्या पंचवार्षिकमध्ये युतीचं सरकार होतं आपल्या राज्यामध्ये, त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस असतील ह्यांच्या माध्यमातून बराच निधी आपल्या लोणावळ्याला प्राप्त झालेला आहे. भाजपची सत्ता असताना बरीच कामं झालेली आहे, परंतु ही कामं झाल्यानंतरही काही समस्या ज्या मूलभूत समस्या आहे ह्याच प्रभागात मी राहत असल्यामुळे त्या फार जवळून पाहिलेल्या आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जसं की सर्वात मोठी समस्या जी आहे ती भांगरवाडीची म्हणजे ट्रॅफिकची समस्या. तर ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी मी कायम क कटिबद्ध राहील. तर त्यासाठी जो उड्डाणपुलाचा विषय आहे जो की भांगरवाडीकरांना फार हां येस इम्पॉर्टंट विषय आहे आणि त्यासाठी जो पण काही प्रयत्न लागतील, ज्यासाठी जो काही पाठपुरावा लागेल त्यासाठी मी पहिले तर कटिबद्ध असेल.
ज्वलंत विषय आहे.
दुसरं म्हणजे आपली निशिगंधा सोसायटी आहे, आदित्य सोसायटी आहे, तिथे पावसाळ्यात जो पाण्याचा पुराचा जो प्रॉब्लेम येतो त्यासाठी कायमस्वरूपी काय उपा उपाययोजना करता येईल ह्यासाठी एक मी कायम प्रयत् प्रयत्नशील राहील. आणि दुसरं म्हणजे मला एक सांस्कृतिक भवन आपल्या भांगरवाडीकरांसाठी हवं आहे, जे कलेमध्ये इंटरेस्टेड आहे किंवा विरंगुळा केंद्र किंवा सांस्कृतिक केंद्र ह्यासाठी मी एक प्रयत्नशील राहील. अजून एक माझा एक उद्देश आहे की ओपन जिम. दुसरं म्हणजे मुलांना, लहान मुलांना आपल्या भांगरवाडीमध्ये प्लॅटफॉर्म म्हणजे खेळण्या खेळण्यासाठी एखादं लोहगड उद्यान आहे, परंतु एक ओपन जिम किंवा ओपन एखादं गार्डन झालं तर ते मुलांसाठी फार. मी आता मतदार म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये जवळजवळ दोन दोन वेळा प्रत्येक घरी भेटी घेतल्या.
हम्म.
प्रत्येकाचं हे मात्र जास्त पॉईंट आऊट केलं त्यांनी की एखादं तरी चांगलं क्रीडा संकुल असलं पाहिजे, तर त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. दुसरं म्हणजे माझ्या महिला भगिनींसाठी एखादं समजा हे कामासाठी म्हणजे किंवा स्वतःच रोजगारसाठी काय करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील.
रोजगार तुम्ही काय
तसे आम्ही महिला बचत गटामधून महिलांशी जोडले गेलेलो आहे, त्यातून आम्ही महिला सक्षमीकरणासाठी काम करत आहोत, केलेलं आहे आणि करत राहणार आहोत.
बरोबर आहे. हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच. हे झालं सर्व तुमचं प्रभागाविषयी झालं. अ, तुम्हाला काय वाटतं लोणावळ्याविषयी काय वाटतं? लोणावळ्यात पर्यटन अ, क्षेत्र आहे, तर पर्यटनाच्या दृष्टीने लोणावळ्यात काय अ, बदल व्हायला पाहिजेत?
पर्यटनाच्या दृष्टीने म्हणाल तर आपला जो रोपवेचा विषय आहे, आपला लायन्स पॉईंट असेल काय, तर ट्रॅफिकचा पहिले प्रश्न, दुसरा म्हणजे हे सगळं रोपवेचा विषय आपला चांगल्या प्रकारे होईल आणि चांगला त्यातून कसा पर्यटन अजून वाढेल ह्यासाठी, आणि जे आपले स्थानिक लोक आहेत त्यांना कसा रोजगार जास्तीत जास्त प्राप्त होईल ह्यासाठी राहील.
वाढ.
दुसरं म्हणजे मूलभूत गरजांवर एक फार बोलण्याचा विषय आहे की आपल्याकडे रस्ते झाले सगळे, पण ते सातत्य टिकवणं किंवा ते आहे ह्याच्यासाठी कायम म्हणजे खड्डेमुक्त रस्ता असेल किंवा आपली स्ट्रीट लाईट्स असतील किंवा पाण्याचा, स्वच्छ पाण्याचा प्रश्न असेल. आपल्या भांगरवाडीच्या काही ठिकाणी मात्र थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जसं की कमी दाबाचा विषय आहे, पाणी कमी येतं, तर मग पाण्याच्या समस्यांना आपल्या मत माता भगिनींना फार तोंड द्यावं लागतं. तर त्यासाठी मी कायम माझ्या ह्या मूलभूत सुविधा लोकांना कशा प्राप्त होईल ह्यासाठी मी चोवीस तास उपलब्ध असेल. आणि ह्यात अजून एक मुद्दा मला हे हा सांगावासा वाटतो की जेव्हा नग म्हणजे एखादा नगरसेवक निवडून येतो तर मला असं वाटतं की कुठल्याही क्षणी कुठल्याही व्यक्तीला कसल्याही प्रकारची गरज लागली किंवा कुठल्याही गोष्टीचा आधार लागला तर चोवीस तास मी त्यांच्यासाठी उपलब्ध असेल. एखाद्या फोन कॉलवरनं माझ्या माता भगिनींनी जर मला कनेक्ट केलं तर मी त्यांच्यासाठी कायम हजर राहील.
हं, हं.
त्यासाठी मला कुणाचा घरच्यांचा वरच्यांचा विचार न करता मी स्वतः तिथे उतरून फील्डवर उतरून काम करता येईल ह्यासाठी मी कटी कटिबद्ध राहील.
नक्कीच, नक्कीच. मी प्रश्न विचारणार होतो त्याच्या आधी उत्तर मिळालं मला. तर अ, अ, काही वर्षापूर्वी म्हणजे चार पाच वर्ष लोणावळा नगर परिषदेच्या स्वच्छ अभियान, स्वच्छ लोणावळा सुंदर लोणावळा याच्यामध्ये अनेक पारितोषिकं मिळालेली आहेत. पण आत्ताच्या काळात बरेच वर्ष निवडणूक झाली नाही, त्या काळानंतर पुन्हा एक अ, साम्रा घाणीचं साम्राज्य म्हणजे अस्वच्छता सर्वीकडे पसरलेली आहे. तर त्याच्यासाठी तुमची काय संकल्पना आहे? पुन्हा आपल्याला जर क्रमांक मिळवायचा असेल नगरपालिकेला तर तुमच्या दृष्टीने काय केलं पाहिजे?
हो, सुरेखाताई नगराध्यक्ष असताना आपल्या शहराला पुरस्कार मिळालेला आहे, राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर.
आणि आपली आपला लोणावळा हा कचरामुक्त किंवा त्याला आपण म्हणू कचरा कुंडीमुक्त असा झाले झालेला होता.
झालं होतं.
पण आत्ता थोडासा प्रशासकीय कुठलाही नसल्या प्रशासन कुठलंही नसल्यामुळे आत्ता ते थोडंसं कमी झालं आहे.
हं, हं. हं.
पण मी त्यासाठी कायम हे राहील की माझ्या भांगरवाडी ह्या प्रभाग क्रमांक सहामध्ये मी कायम स्वच्छतेवर किंवा कचरामुक्त भांगरवाडीसाठी कटिबद्ध राहील.
आपल्या भांगरवाडीमध्ये बघा, हा ब्रिजचा प्रश्न आहेच आहे. ब्रिज तयार झाला तर नक्कीच ट्रॅफिकची समस्या थोडी कमी होईल, पण तरीसुद्धा आत्ता जर पाहिलं तुम्ही, आत्ताही ट्रॅफिक संध्याकाळच्या वेळेस ट्रॅफिक खूप होतं. तर हे सुरळीत करण्यासाठी किंवा त्यासाठी पार्किंगसाठी अशी काय आपल्याला व्यवस्था करता येईल का? तुम्हाला काय संकल्पना तुमच्या मनात आहे का?
नक् नक्कीच नक्कीच. लोणावळ्यासाठी एखादं पार्किंगचं पार्किंग झालीच पाहिजे. जशी पुण्यामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, तशी लोणावळ्यामध्ये जर एखादं पार्किंगसाठीचं हे सुरू झालं तर मग त्याच त्यातून नक्कीच पार्किंगचा प्रश्न सुटेल.
हं. सुरू झालं तर बरोबर.
भांगरवाडीसाठी अजून एक मला एक छोटासा एक असं वाटतं की भांगरवाडीच्या लोहगड उद्याना शेजारी जी जागा आहे, म्हणजे लोहगड उद्यानाला लागून जी जागा आहे तिथे सर्रास गाड्या लावल्या जातात.
हं.
तर त्या गाड्या, त्यानंतर पार्किंगची व्यवस्था काही बिल्डिंग्सनी न ठेवल्यामुळे त्या जा गाड्या ह्या गाड्या तिथे जर लागल्या नाही गेलात तर बऱ्यापैकी ट्रॅफिकची समस्या सुटू शकते.
हं, हं.
कारण लोहगड उद्यान हे जे आहे ते एक मुलांना खेळण्याचं एक उद्यान आहे आणि तिथे बाजूलाच जर तुम्ही गाड्या लावल्या तर इतर ज्या गाड्या येतात जातात त्यालाही त्रास होतोय. तर तिथला प्रश्न मला कसा सोडवता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
अ, ताई, अजून एक आपले छोटे छोटे प्रश्न आहेत, समस्या आहेत की जसं घाणीचं साम्राज्य वाढत चाललं तसं मोकाट कुत्री वाढत चाललेली आहेत, मोकाट कुत्र कुत्र्यांचा त्रास आहे, तर यावरती काय तुम्ही निर्बंध करू शकता, आपण काय करू शकता यासाठी?
ह्यासाठी म्हणजे पहिले तर जे भटके कुत कुत्रे आहेत त्यांच्यासाठी एक कुत्र्यांसाठी शेड वगैरे आपण करू शकतो, जिथे की म्हणजे जे काही प्राणीप्रेमी आहेत ज्यांना हे ह्यासारखे म्हणजे जे भटके कुत्रे असतात ते तिथे त्यांना निवारा देतात किंवा काय, तर असे बरेच आपल्याकडे लोणावळ्यात प्राणीप्रेमी आहेत, ते त्यांच्या थ्रू मला काय करता येईल ह्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल.
हं. नक्कीच. मी अनेक प्रश्न विचारणार होतो, पण तुम्ही मी प्रश्न विचारण्याच्या अगोदर बरीच मला उत्तरं मिळालेली आहेत. आता मी शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की एक आता नगरसेवक सगळ्या महिला जास्त आहेत, उभ्या आहेत, नगरसेवक असो किंवा नगरसेविका, एक लोणावळ्याची नगरसेविका तुमच्या दृष्टीने कशी असावी?
आता मला जर म्हणाल तर मी राजकारणात कुठल्याही पदावर नाही आहे. मला कुठल्याही पदासाठी किंवा सत्तेसाठी मला राजकारणात यायचं नाही आहे.
यायचं नाही.
मला माझ्या नागरिकांसाठी, माझ्या भांगरवाडीकरांसाठी, माझ्या लोणावळेकरांसाठी काय करता येईल, काय चांगलं करता येईल आणि ह्यासाठी मला स्वतःला म्हणजे प्रत्येक महिलांना मला हेच सांगायचं ज्या उभ्या आहेत, स्वतः उतरून काम करणं, स्वतः तिथे जाऊन काम करणं, आधार कोणाचा न घेता किंवा घरच्यांचा किंवा कोणी आजी आहे माजी आहे म्हणून तुम्हाला तिकीट दिलं गेलं, घरातले कोणी आजी माजी आहेत म्हणून तिकीट दिलं गेलं आहे, ह्यासाठी नाही.
हं. हं. बरोबर
मला माझ्या स्वतःच्या माझ्या शिक्षणावर, माझ्या काम करण्याच्या पद्धतीवर हे करून भारतीय जनता पार्टीने माझ्यावर हा विश्वास दाखवलेला आहे आणि मी ते त्याला हंड्रेड पर्सेंट खरी उतरणार आहे. तर मग मी महिलांना हेच सांगेल की तुम्ही शंभर टक्के आपल्या जी काही आपले मतदार आहे, कारण मतदारांमुळे आपण आज आहोत, तर मतदारांसाठी जे पण प्रश्न असतील, जे पण असतील तर ते स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा.
बरोबर.
त्यासाठी तुमचं स्किल वापरा. आणि मी मला स्व स्वतःला कायद्याचा अनुभव असल्यामुळे, कायद्याचं शिक्षण घेतलेलं असल्यामुळे बऱ्यापैकी गोष्टी माहिती आहेत, लोकशाहीमध्ये काय असतं किंवा काय. तर मी ह्या हंड्रेड पर्सेंट मी ते माझ्या कामात उतरवणार आहे आणि प्रत्येक नागरिकाला माझ्याकडनं कसा फायदा होईल, कसा माझ्याकडनं मदत होईल ह्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि इतर महिलांनाही मला तेच सांगायचं आहे.
नक्कीच रेश्मा तुम्ही ताई तुम्ही सुशिक्षित आहात, ॲडव्होकेट आहात आणि सर्व तुम्हाला सगळ्या गोष्टीची जाण आहे, समस्यांची जाण आहे तुमच्या प्रभागाची आणि अशामुळेच मला वाटतं तुम्हाला भारतीय जनता पार्टीने या प्रभाग क्रमांक सहामध्ये ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी मी आशा बाळगतो आणि पूर्ण MAVAL VARTA परिवाराकडनं तुम्हाला या निवडणुकीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्कीच नक्की.
आपण आतापर्यंत दिलखुलास बोलला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.